हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल आपलं नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. तर हा दिवस आहे कालचा. काल गुरुवार होता, त्यामुळं मग पूजा करायची होती. तर देवांना एका ताटात काढून घेतलं आणि स्वच्छ करते. पण आता मी थोडंसं आहे ना कमी केलं आहे देवांना सारखंच असं स्वच्छ करायचं. तर देव छान असतात, त्यामुळं मी फक्त देवांना आंघोळ घालते आणि देवांची अशी छानशी पूजा केली आहे. तर खूप छान वाटतं पूजा केल्यानंतर. आणि माझ्या पूजेमध्ये मी थोडं थोडेसे बदल करायचा प्रयत्न करते, जेणेकरून आपल्यालाही छान वाटावं पूजेमध्ये. कारण तेच तेच बघायचं सगळ्यालाच कंटाळा येतो. त्यामुळं मी थोडा थोडा प्रयत्न करत राहते पूजा अजून चांगली कशी व्हायला. आणि त्यानंतर गॅसचे पूजन हे करून घेतलं, कारण गुरुवार म्हटलं की हे आपलं रुटीन ठरलेलं असतं रोजचं, रोजचं म्हणजे गुरुवारचं. तर हळदीनं उंबऱ्याचं लेपन हेही तेवढंच महत्त्वाचं असतं गुरुवारी. आणि त्यामुळं मग छानसं हळदीनं लेपन केलं, पूजन केलं, दरवाजावर स्वस्तिक काढलं हळदी कुंकवाने. तर असं केल्यानंतर खरंच मनाला प्रसन्न वाटतं, एक प्रकारची सकारात्मकता आपली येते. आणि या दिवशी तर सकारात्मकता होतीच, कारण या दिवशी होती शिवजयंती. शिवजयंती म्हटल्यावर आपल्यासाठी खूप गर्वाचा दिवस. आणि मी महाराजांसाठी अशी छानशी छोटीशीच पण डेकोरेशन केलं होतं, कारण रोजचा दिवस तोच असतो, पण महाराजांसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. महाराजाबरोबर आपल्यासाठीही खूप महत्त्वाचा हा दिवस आहे. त्यामुळं खूप मस्त सेलिब्रेट करायचा होता आम्हाला, कारण शिवजयंती म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांचा आपण जन्मदिवस साजरा करत असतो. त्यांचं स्मरण आणि त्यांच्या कार्याला मानवंदना देण्याचा हा दिवस असतो. त्यामुळं मोठ्या दणक्यात साजरी झाली पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे आम्हीही छान सजलो होतो, कारण नाही ना एखादा सण असल्यावर आपण सगळं आवरतो, तसंच हाही आपल्या मनासाठी आपल्यासाठी हा एक मोठा सण आहे. आणि हा कुणी आपल्याला लादलेला नाही, आपण हा मनाने आपल्या स्वीकारलेला सण आहे असं मला वाटतं. त्यामुळं छान दणक्यात साजरा झाला पाहिजे असं वाटतं. आणि ही फ्रेम आहे ना मी शिवजयंतीसाठीच आणली होती, कारण मला घरामध्ये राज्याभिषेकाची फ्रेम लावायची होती. तशा माझ्याकडे आहे ना घरामध्ये खूप फ्रेम आहेत आणि मग मी त्यांची सगळ्यांची पूजा करून घेतली या दिवशी, कारण हा दिवस महाराजांचा आहे. तर सकाळपासून तर काय बोलायला भेटलं नाही, पण आता निवांत झालंय. आणि अशी शिवजयंतीची मी पूजा केली आहे आणि आज दिवे पूर्ण अजून चालू आहेत. तर शिवजयंती करून झाले आणि आता आम्ही निघालो बाहेरची शिवजयंती बघायला, कारण आमच्या इथे आहे ना खूप छान मोठ्या प्रमाणात शिवजयंती साजरी केली जाते. तर आता सगळेजण आम्ही मिळून चाललो आहे. श्री सगळे. आणि शिवजयंती म्हटलं की थोडंसं छान वाटतं. तर आता आम्ही तेच चाललो आहे आणि हाही फोटो खूप छान आहे, तर याचीही पूजा करून झाली. तर शिवजयंतीनिमित्त आम्ही हा बसवला आहे. तर चला आता आम्ही बाजारात चाललो आहे आणि शिवजयंती तिकडंच आहे. तर बघू आता काय काय होतंय, मी नक्की दाखवेल तुम्हाला शिवजयंती कशी साजरी केली जाते इथे. तर चलो, आज लाईट लावून नाही वाटले. शिवजयंतीनिमित्त खूप छान सजावट इथं केली होती आणि इथं एक ॲक्ट बसवला होता, शिवपार्वतीचं लग्न असं म्हणून बसवला होता. खूप छान होता. पण आहे ना तिथं शूट करायला काही जमलं नाही, कारण ते भस्म आहे ना ते सगळं फेकत होते मुलं, मग गोंधळ घालत होते, त्यामुळं काही शूट करायला तिथं काही जमलं नाही. पण म्हटलं बघितलं पण खूप छान होतं. तर त्यानंतर गेलो आम्ही स्वामींच्या मठामध्ये. आता गुरुवार होता, स्वामीच्या मठात मी जरूर जाते गुरुवारी, आवर्जून जाते. आणि गेल्यानंतर एक प्रकारची पॉझिटिव्हिटी आपल्या शरीरामध्ये येते. त्या मंदिरात तर मी एकटी जात नाही, मुलांना घेऊन जाते आणि सरही असतात, त्यामुळं आपल्याबरोबर त्यांचंही दर्शन होतं. आणि आता आजकाल आहे ना खूप गोष्टी अवघड झाल्या आहेत मुलांच्या बाबतीत, कारण मुलं खूप काहीही शिकतात मोबाईल टीव्हीमुळे. मग चांगल्या गोष्टी शिकवायच्या म्हटलं की आपलं अनुकरण करतात, त्यामुळं आपण चांगल्या गोष्टी करायला काय हरकत नाही. मग मंदिरात गेल्यावर त्यांना कळतं की आपले आईवडील मंदिरात गेलेत, पाया पडतात. चांगल्या आता विचार आपण चांगले घेतले तर आपणही मुलांना चांगले विचार देऊ शकतो. त्यामुळं मग या गोष्टी करणं खरंच गरजेचे आहे, कारण समाजामध्ये वातावरण खूप वेगळं झालं आहे. मोबाईलमुळं तर सगळं वेगळंच झालं आहे. त्यामुळं या गोष्टी केल्यानंतर आहे ना थोडंफार मुलामध्ये पॉझिटिव्ह वाटतं, त्यांनाही जरा आपली जाणीव होती की काय गोष्टी आहेत की ह्या केल्या पाहिजेत, कुठल्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत. तर हे तुम्हाला नंतरचं दुसऱ्या दिवशीचं दाखवते. तर आता नवीन नवीन गोष्टी आपल्याला कराव्याच वाटतात आणि आता कितीही असलं तर कमीच असतं आपल्याकडं, बायका म्हटलं की तेवढं असतंच. तर आता आहे ना मला एक नवीन गोष्ट लक्षात आली होती की मला एक ताट तयार करायचं होतं, पूजेचं ताट. तर तेच मी आज बनवायला घेतलं. त्यासाठी मी असा ताटाला आहे ना प्रॉपर स्टीलचं ताट आहे, त्याला कलर करून घेतलं आणि दोन वाट्या. आणि याच्यात आहे ना माझ्या बहिणीनं अजून एक ॲडिशन केलं की तिनं मला सांगितलं की एक छोटासा लोटा घे आणि त्याला एक कलर दे, म्हणजे तोही व्यवस्थित होईल, म्हणजे पूजेची प्रॉपर थाळी होईल. तर बघू आता तेही मी करणार आहे. तर आत्ता तर मी तेवढं फक्त दोनच हे केलं. तर त्याच्यासाठी मी जे सामान आणलं आहे ना, तर मी आहे ना 50-100 रुपयाचं सामान आणलं असेल. ग्लू तर माझ्याकडं घरीच होता. तर ही बॉल चेन एक आणली आहे आणि स्टोन चेन एक आणली आहे आणि थोडेसे कुंदन आणले आहेत.
तर एवढं सामान घेऊन आले आहे आणि ताट खूप छान झालं आहे, पुढे तुम्हाला दिसेलच. आणि काय खूप मेहनत घ्यावी लागत नाही, पण आहे ना आपल्या हाताने आपल्या क्रिएटिव्हिटीने आपण काही गोष्टी केल्या ना खूप छान वाटतं आपल्यालाच ते. आणि कसं होतं की कधी कधी घरात एखादी वस्तू तशीच पडून राहते, त्यामुळं मग काहीतरी उपयोगाची गोष्ट बनते. आता हे एकच सिंगल ताट होतं माझ्याकडं, मग ते एवढं यूज होत नव्हतं, त्यामुळं म्हटलं चला आता त्याचा उपयोग देवाच्या पूजेसाठी आपण करू शकतो. आणि असे ताटं बाजारात खूप मिळतात आणि खूप कॉस्टली असतात ते. मी तर पाहिलं तर ते 350-400 बहुतेक म्हणला होता की खूप डायमंड होतं त्याला पण. पण आहे ना म्हटलं चला आता आपल्याला आहे वेळ, आपण करू शकतो, तर म्हणून मग मी हे करायला घेतलं. आणि कसं पुढं होते हे मी तुम्हाला दाखवते. आणि खूप वेळही गेला नाही माझा, पटपट गोष्टी झाल्या. आणि आपल्याला डिझाईन आपल्याला जशी आवडते आणि आपण कुठं बघितली असेल तर तशी करू शकतो, आपल्याकडे जे अवेलेबल आहे तेच. आता कुठं बघितलं असेल तर तेवढा सामान आपल्याकडे अवेलेबल नसतं, मग जेवढं आहे त्याच्यात छान कसं बनल. आणि पूजेमध्ये आता पाडवा येणार आहे आणि पाडव्याला खूप छान अशी थाळी असावी असं मला वाटतं, वेगळं काहीतरी, त्यामुळे ही अशी तयार झाली आहे. तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. अजून थोडंसं त्याला सजवायचं आहे असं मला पण आहे ना, थोडंसं सामान माझ्याकडं मला जे पाहिजे ते कमी होतं, त्यामुळं म्हटलं चला अजून थोडं दिवसाने अजून थोडंसं सजू. तर अशी ही थाळी रेडी केली आहे मी. तर आणि ह्याचे बाऊलही छान सजवले आहेत, त्याला थोडंसंच लावलं आहे, कारण ह्याच्यामध्ये हळदी कुंकू आपण ठेवणार ना, त्यामुळं आतला पोर्शन तर काय दिसणार नाही आणि वाटी असल्यामुळं ताटातनं साईडचं काय एवढं दिसणार नाही, जेवढं दिसेल ना तेवढंच मी त्याचं व्यवस्थित करून घेतलं. आणि एक लोटा आहे ना त्यालाही मी कलरिंग ते करून घेईल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.